समतोल राखू पर्यावरणाचा.
ध्वनी, वायू, जलप्रदूषण रोखण्याचाच आपण प्रयत्न केला पाहिजे. यातून गणराया देखील आपल्याला समृद्धी आणि संपन्नतेचा आशीर्वाद देतील.
पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन.
नमस्कार बंधू भगिनींनो, आता आपण आहोत सध्या कासू विभागात. आता आपल्याला मिळणारी हवा देखील मोफत नाही मिळणार की काय असं वाटतंय. प्रचंड धुराचे लोंढे आपण पाहताय, पाठून कंपनीतून येत आहे. आता एक्झॅक्टली कोणत्या प्लांटमधून चाललेत काय आहेत, पण याचा हा भले काम तिथं चाललं कंपनीमध्ये, पण त्याचं डस्ट म्हणजे निसर्गाने जे आम्हाला मोकळा श्वास घ्यायची जी संधी दिलेली आहे ती देखील आता आमच्यापासून हिरावून घेतली जात आहे काय, तर अशी आम्हाला भीती वाटू लागलेली आहे. नक्की हा काय प्रकरण आहे, कुठल्या कुठल्या दिशेने ही डस्ट धुराचे लोंढे आहेत, हे काही दिसेना असं झालेलं आहे. त्याचसोबत इकडं कासूपाटी नव्हे तर क्वालिटीपर्यंत देखील त्याचे हे लोंढा पोहोचलेला आहे. कंपनीच्या माध्यमातून निघणारे हे डस्ट आहे, त्या धूर आहे, हा कशा पद्धतीचा आहे, ह्याच्यापासून कोणाला धोका आहे की नाही याची देखील काही आपल्याला कल्पना नाही आहे. संबंधितांना विचारून ही गोष्ट करावी लागेल असं मला वाटतंय.